तारदाळ गावचे उपसरपंच अकबर करडी यांच्या पाठपुराव्याला यश येऊन वाढीव वस्तीत रस्ता काँक्रिटीकरणाचा शुभारंभ जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे यांच्या हस्ते करण्यात आला. तारदाळ येथील वाढीव भागात अद्याप रस्ते गटारी नसल्याने उपसरपंच अकबर करडी यांनी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांच्यामार्फत खासदार धैर्यशील माने यांच्याकडे वाढीव भागातील विकास कामांसाठी पाठपुरावा केला होता. त्याला यश प्राप्त होऊन दलित वस्ती सुधारणा अंतर्गत 18 लाखाचा निधी प्राप्त झाला. या निधीतून रस्ता काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. याचा शुभारंभ प्रसाद खोबरे यांच्या हस्ते पार पडला. गत 20 वर्षानंतर या वस्तीचे रुपडे पालटत असल्याने अकबर करडी यांच्या कामावर वाढीव भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी रणजित पवार, सचिन पवार, विनोद कोराणे, चंद्रकांत तांबवे, प्रवीण पाटील, शोभा माळी, आकाराम सावंत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे सदस्य, खासदार धैर्यशील माने समर्थक, बीजेपी युवा मोर्चाचे राहुल पाटील, लखन वडेकर, रोहन तमायचे, इम्रान काझी व भागातील नागरिक उपस्थित होते.